कारल्याची भाजी म्हटलं की कोणीच खात नाही. जरी कोणाला चुकून ताटात वाढलं तर ते ॲटोमॅटिक बाहेर येऊन पडतं कारल्याची भाजी. तर जर तुम्ही अशा प्रकारे जर कारले केलात तर अजिबात कारले कडू होणार नाही आणि जे न खाणारे आहेत ते पण मागून खातील कारले. हाय, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचं मी स्वागत करते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो कारले घेतले आहेत. कारलेमध्ये चिरून त्यामध्ये मीठ भरून दोन तासासाठी ठेवले होते. आता त्यामधल्या सर्व बिया काढून घेतल्यात आणि आता हे कारले अशा प्रकारे आपण दाबून घेऊया. त्यामधलं सर्व कडू पाणी निघून जातं. पण कधीही चिरायच्या आधी कारले धुवून मग चिरून मीठ घालून ठेवायचं, म्हणजे आपल्याला कारले धुवायची गरज पडत नाही. आता हे कारले सर्व व्यवस्थित पिळून घेतले आहेत. मला पण कारल्याची भाजी अजिबात आवडत नव्हती, पण आमच्या सासूबाईंच्या हातचे कारले खूप आवडतात. त्यांच्या हातचे अजिबात कडू होत नाहीत. मग मी एका दिवशी रेसिपी बघितली, त्या अशा करतात कारले मस्त भरून. इथे मी शेंगदाण्याचं कूट, त्यामध्ये थोडंसं लसूण आणि गूळ टाकून घेतले आणि त्यामध्ये आता काळं तिखट चवीनुसार, लाल तिखट चवीनुसार, मीठ एक चमचा ते पण चवीनुसार टाकून घ्या, अर्धा चमचा धने पावडर. आपण हे कारल्याचा मसाला करून घेत आहोत. अशा प्रकारे जर मसाला करून कारल्यामध्ये भरून कारले केलेत तर खूप टेस्टी लागतात. आता यामध्ये मी दीड चमचा आमचूर पावडर टाकणार आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर लिंबू पिळू शकता. शेंगदाण्याचं कूट मी पाव किलो कारल्यासाठी एक वाटी घेतलेलं होतं आणि त्यामध्ये लसूण आणि गूळ टाकून घेतला होता सुरुवातीलाच. आता यामध्ये जिरा पावडर एक चमचा टाकून घेतले आणि शेवटी त्यामध्ये मी भाजीचा मसाला टाकून घेणार आहे. जो कारलं कितीही कडू असू द्या, त्याला काय करायचं, दोन तास आधी चिरून ठेवायचं, त्यावर थोडंसं मीठ टाकून ठेवायचं, मग त्याला पाणी सुटतं आणि ते सर्व पाणी व्यवस्थित पिळून घेऊन त्याची भाजी करायची. कारला अजिबात कडू होत नाही. आता यामध्ये एक चमचा मी भाजीचा मसाला टाकून घेतलाय. जो माझ्याकडे कॅचचा मसाला होता तो मी टाकला आहे. आता हे सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घेते. मस्तपैकी मी आता हातानं मिक्स करून घेणार आहे. चमच्यानं व्यवस्थित मिक्स होत नाहीये. त्यामधलं सर्व लसूण, गूळ सर्व एकत्र मिक्स होणार, त्यासाठी हातानं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता हा छानपैकी आपला मसाला तयार झालेला आहे कारल्यात भरण्यासाठी, पण हा थोडासा कोरडा आहे. तुम्हाला कोरडा मसाला भरून दाखवते, बघा कसा होतो ते. कोरडा मसाला व्यवस्थित कारल्यामध्ये बसणार नाही आणि आपण तेलात टाकलं की बाहेर येईल. त्यामुळे आता या मसाल्यामध्ये मी थोडासा पाण्याचा शिंतोडा देते आणि मसाला मिक्स करून घेते. आपला थोडासा मसाला ओलसर झाला आहे. मसाल्याचा वास पण सुंदर येतोय. खूप छान मिश्रण तयार झालेलं आहे. आता हा मसाला मस्तपैकी कारल्यामध्ये भरण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण छानपैकी कारल्यामध्ये भरून घेऊया मसाला. बघा अशा प्रकारे मसाला भरला की मस्त कारल्यामध्ये मसाला राहतो. आता हा सर्व मसाला मी कारल्यामध्ये भरून घेते. कारले सर्व भरून घ्यायचे असे व्यवस्थित मसाल्यानं आणि कढईमध्ये तेल ओतून त्यामध्ये असेच मसाले मसाल्यासहित कारले ठेवून द्यायचे. सर्व मसाला कारल्यामध्ये घालून झाला आहे. आता आपण कढईमध्ये तेल ओतून घेऊया. एक माप तेल ओतून घेतले आहे. तुम्हाला हवा असेल तर आणखीन एक माप तेल ओतू शकता, पण मला पाव किलो कारल्याला एक माप तेल बस होतं, त्यामुळे मी जास्त ओतले नाही. मस्तपैकी आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण कारले ठेवून घेऊया. असे एक एक कारले मस्त तेलात ठेवून घ्यायचे. सर्व कारले सोडून झाल्याच्या नंतर मसाला जो उरतो तो साईडला ठेवून द्यायचा, कारल्यासोबत टाकायचा नाही. आता आपण प्लेट झाकून ठेवूया. प्लेट झापल्याच्या नंतर पाच ते सात मिनिटांनंतर प्लेट उघडून कारले पलटून घ्यायचे. गॅस हा बारीक करून ठेवायचं. कमीत कमी ह्या कारल्याला तयार व्हायला पंधरा ते वीस मिनिटं लागतात, पण गॅस फास्ट करून कारले शिजल्या जात नाहीत, करपल्या जातात. त्यामुळे हा बारीक गॅसवरच कारलं शिजवून घ्यायचं.
तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि नवीन असाल तर चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपले पाच सात मिनटं झाले आहेत. आता मी कारले पलटी करून घेते. हे कारलं एक एक पलटी करून घ्यायचं. आता हे कारलं खालच्या साईडनं शिजलेलं आहे. आता आपण वरच्या साईडनं शिजण्यासाठी पलटी करून घेणार आहोत. कारल्याला किती सुंदर असा ग्रीन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी एक एक कारले पलटी करून घेते. असे केल्याने कारल्यामधील जो मसाला आहे तो बाहेर निघत नाही आणि उलटण्यानं जर केलं तर आपला कारल्यातला मसाला थोडा थोडा बाहेर निघून जातो. त्यामुळे असा काटा चम्मच किंवा नॉर्मल चम्मचनं पण असे पलटी करू शकता तुम्ही कारले सर्व. असे पलटी करून प्लेट झाकून द्यायचं. परत पाच सात मिनटं झाली की परत कारल्याचं प्लेट काढायचं आणि साईडला परत आणखीन करून घ्यायचे. म्हणजे असं केल्याने सर्व बाजूनी कारले शिजल्या जातील आपले. मी परत झाकून ठेवलेले उघडलेत कारले. आता अर्धे आपले कारले शिजत आलेत. त्यामुळे जो मसाला आपला प्लेटमध्ये होता तो मसाला मी टाकून घेतला आहे आणि त्यावर सगळीकडे मिक्स करून घेते. सुरुवातीला जर हा मसाला आपण टाकला असता तर सगळा मसाला करपून गेला असता, कारण तो मसाला कारल्यामध्ये नसल्यामुळे. आता आपले कारले थोडेसे शिजायला राहिले आहेत. त्यामध्ये पाण्याचा थोडासा शिंतोडा देऊन परत प्लेट झाकून घेणार आहे. तुम्ही अशा प्रकारे एकदा कारले करून बघा, खूप टेस्टी होतात कारले. ज्यांना कडू कारले आवडत नाहीत ते पण म्हणतील कडू कारले खूप आवडीचे झालेत. आता यामध्ये थोडंसं पाण्याचा शिंतोडा टाकून घेते, म्हणजे छान असे मऊ असे शिजले जातात आपले कारले. थोडासा कडकपणा आल्यासारखं होतो ना, त्यामुळे असं पाण्याचा शिंतोडा लास्टला द्यायचा, म्हणजे कारल्यामध्ये मऊपणा येतो. आता मी कारले सगळे मिक्स करून घेते आणि ह्यावर प्लेट झाकून पाच फक्त पाच मिनटं झाकून ठेवायचं. आपले कारले मस्त शिजल्या जातात. पण जर कुठं पिकनिकला बाहेर कुठे जात असाल, ट्रेननी प्रवास करत असाल तर असे कारले जर केलात तर दोन दिवस टिकतात आरामशीर. कारल्याला काहीच होत नाही. मस्त आता आपले कारले तयार झाले आहेत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.